नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या या नवीन अपडेटमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्र मोटर वाहन विभागाने जे आहे H S R P number plate या ठिकाणी सर्व वाहनांना या ठिकाणी कंपल्सरी केला आहे, जे की एच एस आर पी म्हणजे high security registration number plate आहे, जे की जर तुम्ही टू व्हीलर वापरत असाल किंवा थ्री व्हीलर किंवा फोर व्हीलर जर तुम्ही वापरत असाल तर तुमच्यासाठी या ठिकाणी एच एस आर पीचा नंबर प्लेट जे आहे बंधनकारक आहे. जर तुम्ही without H S R P जर तुम्ही वाहन जर चालवत असाल तर तुमच्यासाठी या ठिकाणी आर टी ओचे नियमाचे उल्लंघन केल्याचे या ठिकाणी जे काही फाईन असेल ते लागू शकतात. तर त्यापासून तुम्हाला संरक्षित राहण्यासाठी आणि तसेच तुम्हाला एच एस आर पीचा नंबर प्लेट जे आहे तुम्ही ऑनलाईन तुमच्या मोबाईलमधून कशा प्रकारे तुम्ही बुक करू शकता याच्याविषयी आपण या व्हिडिओमध्ये जे आहे या ठिकाणी बघणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओमध्ये काही डाऊट असल्यास मला कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून विचारू शकता. जर तुम्ही चॅनेलवरती नवीन आला असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, अशाच नवनवीन माहिती तुम्हाला मिळत राहतील. तर चला मग मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर या ठिकाणी तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या या ठिकाणी ब्राउझरमध्ये transport Maharashtra dot G O V dot in जे की महाराष्ट्र मोटार वाहन विभाग या पोर्टलवरती यायचं आहे. या पोर्टलवरती आल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला H S R P new या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. हे एवढं करताच तुमच्यासमोर या ठिकाणी काही सूचना दिल्या जातील, जे की यामधून तुम्हाला H S R P online booking यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी apply high security registration plate online यामध्ये तुम्हाला तुमचा आर टी ओ ऑफिस तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. आर टी ओ ऑफिस या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करण्यासाठी तुमचं जे कोणतं आर टी ओ ऑफिस असेल ते सिलेक्ट करायचं आहे, त्यानंतर सबमिट करायचं आहे. जे की या ठिकाणी दोन ऑप्शन दिले जातील, या दोन ऑप्शनमधून तुम्हाला हे ऑप्शन तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. परंतु आता रिप्लेसमेंट बुकिंग हे ऑप्शन काय आहे तर या ठिकाणी बघा, जर एखाद्याकडे ऑलरेडी एच एस आर पीचा नंबर प्लेट असेल, ते तुटला असेल किंवा खराब झाला असेल तर या ठिकाणी रिप्लेसमेंट जे आहे इथून बुक यावरती करून तुम्ही रिप्लेस करू शकता. परंतु ज्याच्याकडे एच एस आर पीचा नंबर प्लेट नाही आहे तर त्यांनी या ठिकाणी high security registration number plate with colour sticker, रंगीत स्टिकरसह उच्च सुरक्षा नोंदणी प्लेट या ठिकाणी ओकेवरती म्हणजे बुकवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. हे एवढं करताच या ठिकाणी तुम्हाला सहा स्टेप दिले जातील. या सहा स्टेपमधून तुम्हाला या ठिकाणी तुमचं जे असेल या ठिकाणी तुम्हाला बुकिंग करायचं आहे. हे बुकिंग करण्यासाठी या ठिकाणी सर्वप्रथम तुम्हाला बुकिंग डिटेल्स द्यायचे आहेत.
जे की बुकिंग डिटेल्समध्ये रजिस्ट्रेशन नंबर द्यायचं आहे, म्हणजे तुम्ही जे कोणते गाडी तुम्ही वापरत असाल त्या गाडीचा या ठिकाणी नंबर तुम्हाला द्यायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला चॅसीचा नंबर म्हणजे चेसिस नंबर ज्याला आपण म्हणतो, चेसी क्रमांक द्यायचे, जे की आर सीवरती राहील. जर तुम्ही शेवटचे पाच अंक टाकलास तरी चालेल किंवा पूर्ण जरी टाकलात तरी चालेल. चॅसी नंबर टाकायचे, त्यानंतर इंजिन नंबर टाकायचे, मालक जे असेल त्यांचा या ठिकाणी मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि या ठिकाणी कॅप्चा टाकून या ठिकाणी तुम्हाला व्हेरीफाय विथ वाहन या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं.
जसं आपण व्हेरीफाय विथ वाहन यावरती तुम्ही क्लिक करशाल, यावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला तुमच्या गाडीच्या संबंधित काही डिटेल्स या ठिकाणी शो करतील. यामध्ये जसे की तुमचं रजिस्ट्रेशन कधी झालेलं आहे तुमच्या गाडीचं, त्यानंतर तुमची कॅटेगरी कोणती आहे हे तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. हे एवढं झाल्यानंतर या ठिकाणी मालकांचं नाव म्हणजे त्या व्हेकलला कोण ओनर असेल त्या ओनरचं नाव, ईमेल I D असेल तर द्या, नसेल तर सोडून द्या. त्यानंतर मोबाईल नंबर आणि या ठिकाणी बिलिंगचा संपूर्ण पत्ता टाकायचा आहे. सर्वप्रथम घर नंबर, गल्ली, गाव, तालुका, जिल्हा अशा फॉर्मॅटमध्ये टाकायचे. हे संपूर्ण पत्ता टाकल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला नेक्स्ट या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. जसं आपण नेक्स्ट करू, नेक्स्ट केल्यानंतर ओ टी पी येईल. ओ टी पी या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे आणि व्हेरीफायवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. व्हेरीफाय केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला दोन ऑप्शन दिले जातील, जे की या दोन ऑप्शनमध्ये एक असेल सेंटरवरती फिटमेंट सेंटर किंवा आणि एक असेल होम फिटमेंट. जे की होम फिटमेंटमध्ये तुमच्या घरपोच जे आहे तुम्हाला काही पिनकोडमध्ये तुम्हाला घरपोच जे असेल तुमचा H S R P number plate तुम्हाला बसवून मिळेल. परंतु आपल्याला या ठिकाणी सेंटर या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. तर या ठिकाणी फिटमेंट सेंटरमध्ये तुम्हाला सिलेक्ट केल्यानंतर तुमचं या ठिकाणी जिल्हा सिलेक्ट करायचा आहे, तुमच्या नजदीक म्हणजे तुमच्या जवळील जिल्हा. त्यानंतर या ठिकाणी डीलर किंवा पिनकोड टाकायचं आहे आणि नियर मी या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर या ठिकाणी फिटमेंट सेंटर दिले जातील, जे की तुमच्या जवळील सेंटरवरती या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर कोणती तारीख अवेलेबल आहे आणि किती अमाऊंट तुम्हाला द्यायचं आहे हे सगळे डिटेल्स एकदा कन्फर्म करायचं आहे. त्यानंतर कन्फर्म डीलर यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता तुमच्या जवळील जो कोणता डीलर असेल ते फिटमेंट सेंटर तुम्हाला सिलेक्ट करून कन्फर्म करायचं आहे. हे एवढं करता तुमच्यासमोर या ठिकाणी स्लॉट बुकिंगचा ऑप्शन दिला जाईल, जे की तुम्हाला कोणत्या तारखेला तुम्हाला फ्री असाल, तुम्ही कोणत्या तारखेला तुम्हाला जायचं आहे ते तारीख आणि वेळ निवडायचे आणि तुम्हाला प्रोसीड करायचं आहे.
जसं तुम्ही प्रोसीड करशाल, प्रोसीड केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला बिलिंग समरी ओपन होईल. जे काही माहिती भरलात ते संपूर्ण तपासून घ्यायचं आहे. त्यानंतर कन्फर्म अँड प्रोसीड यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. हे एवढं करता तुमच्यासमोर या ठिकाणी पेमेंटचं ऑप्शन दिला जाईल, जे की पेमेंट करण्यासाठी खाली स्क्रॉल करायचं आहे आणि टर्म्स अँड कंडिशन ॲक्सेप्ट करायचे आहेत आणि पे ऑनलाईन करायचं आहे. हे एवढं केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला यू पी आयच्या सहाय्याने किंवा क्यू आर कोडच्या सहाय्याने कोणत्याही एका माध्यमातून, जे की फोनपे, गुगल पे, पेटीएम, तुम्ही कोणत्याही माध्यमातून तुम्हाला पेमेंट करून घ्यायचं आहे तुमचं. हे पेमेंट या ठिकाणी अशा पद्धतीने मी कंप्लीट केलेलं आहे, जे की पेमेंट कंप्लीट झाल्यानंतर तुम्हाला एक रिसिप्ट दिला जाईल, जे की प्रिंट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि याचा प्रिंटआउट काढून घ्यायचा आहे. जे की याचा प्रिंटआउट जे असेल, म्हणजे कोणती तारीख तुम्हाला तुम्ही निवडलात त्या तारखेमध्ये आणि त्या वेळेमध्ये तुम्हाला हे रिसिप्ट आणि तुमची गाडी आणि तुमचा आर सी बुक हे तीन तुम्हाला न्यायचं आहे त्या सेंटरवरती. म्हणजे तुम्हाला तुमचं जे कोणतं H S R P number plate असेल ते नंबर प्लेट तुम्हाला बसवून मिळेल.
अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या घर बसल्या देखील तुमच्या मोबाईलद्वारे देखील तुम्ही हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन नंबर प्लेटसाठी तुम्ही ऑनलाईन बुकिंग करू शकता आणि तुम्ही घर बसल्या देखील ते तुम्ही ऑर्डर देखील करू शकता. या ठिकाणी H S R P number प्लेटसाठी कशा प्रकारे तुम्ही बुकिंग करायचं आहे हे समजलं असेल. जर या व्हिडिओमध्ये काही डाऊट असल्यास मला कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून कळवू शकता आणि जर चॅनेलवरती नवीन आला असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, अशाच नवनवीन अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये मित्रांनो, धन्यवाद.